चोपडा ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून दोन इस्मांना अटक केली असून त्यांच्याकडून दोन गावटी कट्टे अकरा जिवंत काढतोस मोबाईल व मोटरसायकल असा एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली पुढील तपास सुरू असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब गोलप यांनी दिली

एक मोटरसायकल त्यांनी थांबवली त्या मोटरसायकलवर दोन लोक होते त्यांची व्यवस्थित झडती घेतली तर त्यांच्याकडे दोन गावठी कट्टे आणि अकरा कारतूस असे मिळून आले त्यांना विचारपूस केली तर त्यांनी मध्य प्रदेशातली जी पार उमरडी आहे त्या ठिकाणाहून ते गावठी कट्टे आणले होते आणि धुळे येथे घेऊन जात असल्याबद्दल त्यांनी माहिती दिली दोन्ही आरोपी जे आहेत ते धुळ्याचे आहेत एक मोहाडीचा आहे आणि एक दुसरा धुळे शहरात राहणार आहे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे आणि गंभीर गुन्हे दाखल आहेत ह्या लोकावर साधारण त्यांच्याकडून दोन गाव टिकटे पन्नास हजार रुपये काढतोसे साधारण अकरा काढतोस होते अकरा हजार रुपयाचे त्यांचे मोबाईल आणि पल्सर असा मिळून सगळा एक लाख तेहतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे गुन्हा दाखल केला आहे आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील कारवाई आमचे ग्रामीणचे ग्रामीण करत आहेत